आज दिनांक 27 जानेवारी रोजी कॅप्टिव्ह मार्केट योजनेअंतर्गत एक रेशन कार्ड एक साडी या योजनेचा शुभारंभ वस्त्रोद्योग मंत्री संजय सावकारे यांच्या हस्ते तापी सभागृह, उपविभागीय अधिकारी कार्यालय, भुसावळ येथे झाला. तालुक्यातील 10 अंत्योदय शिधापत्रिकाधारक महिलांना प्रातिनिधिक स्वरूपात संजय सावकारे यांच्या हस्ते साडी वितरण करण्यात आले. या योजनेअंतर्गत राज्यातील 24,87,375 अंत्योदय शिधापत्रिकाधारकांना स्वस्त धान्य दुकानातून साडी वितरण होणार असल्याचे त्यांनी सांगितले. तसेच सहकारी यंत्रमाग संस्था व सूक्ष्म, लघु व मध्यम उद्योग अंतर्गत नोंदणीकृत घटकांकडून साड्यांचे उत्पादन करण्यात आले असून त्यामुळे विणकरांना रोजगार उपलब्ध झाल्याचे ते म्हणाले. श्रीकृष्ण पवार, उपसचिव, वस्त्रोद्योग विभाग यांनी प्रस्तावनेत कॅप्टिव्ह मार्केट योजनेबद्दल माहिती दिली. जिल्हाधिकारी आयुष प्रसाद, प्रल्हाद रोडे, उपविभागीय अधिकारी जितेंद्र पाटील, तहसीलदार नीता लबडे, पुरवठा अधिकारी अतुल नागरगोजे आदी मान्यवर उपस्थित होते. सूत्रसंचालन पुरवठा निरीक्षण अधिकारी श्रीमती रोशना रेवतकर यांनी केले, तर आभार श्रीमती बडगुजर यांनी मानले. याप्रसंगी तालुक्यातील दिव्यांग, विधवा महिला, परित्यक्ता महिलांना अन्न सुरक्षा योजनेचा लाभ देऊन मान्यवरांच्या हस्ते ई शिधापत्रिकांचे वितरण करण्यात आले. Yugdoot News Live करता संघरत्न सपकाळे, Bhusawal.